नमस्कार मित्रांनो, Smartlearn-edu या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण Geography MCQ भाग 9मध्ये महाराष्ट्रातील आदिवासी जमाती, वसाहती व तांडे यावर काही महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांचे उत्तर पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. प्रश्न पहिला, महाराष्ट्राच्या अमरावती जिल्ह्यातील मेळघाटात कोणती आदिवासी जमात आढळते? पर्याय आहे 1 नंबर गोंड, 2 कोलम, 3 आंध आणि 4 आहे कोरकू. तर उत्तर आहे 4 नंबर कोरकू. 2 नंबर प्रश्न, संयुक्त वसाहतीमध्ये सर्वात लहान खेड्याच्या नावापुढे लावले जाणारे विशेषण. पर्याय आहे 1 बुद्रुक, 2 खुर्द, 3 कसबा आणि 4 आहे वाडी. तर उत्तर आहे 2 नंबर खुर्द. 3 नंबर प्रश्न, ग्रामीण वसाहतीच्या स्थानावर परिणाम करणारा सर्वात महत्त्वाचा घटक कोणता? पर्याय आहे 1 पाण्याची उपलब्धता, 2 खनिजे, 3 उद्योग आणि 4 आहे वाहतूक. तर उत्तर आहे 1 नंबर पाण्याची उपलब्धता. 4 नंबरचा प्रश्न आहे, माथेरान हे डॅश डॅश वस्तीचे उदाहरण आहे. पर्याय आहे 1 रेषीय, 2 नंबर आहे जुळी, 3 नंबर आहे गोलाकार आणि 4 नंबर आहे डोंगरमाथा. तर उत्तर आहे 4 नंबर डोंगरमाथा. 5 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात आदिवासी जनसमुदाय मुख्यतः कोठे केंद्रित आहे? पर्याय आहे 1 नंबर सह्याद्री क्षेत्र, 2 नंबर गोंडवाना क्षेत्र, 3 नंबर आहे सातपुडा क्षेत्र आणि 4 नंबर आहे 1 आणि 2. तर उत्तर आहे पर्याय 4 1 आणि 2. प्रश्न सहावा, जागतिक आदिवासी दिवस केव्हा साजरा केला जातो? पर्याय आहे 1 नंबर 9 ऑगस्ट, 2 नंबर 13 फेब्रुवारी, 3 नंबर 1 एप्रिल आणि 4 नंबर आहे 7 मार्च. तर उत्तर आहे 1 नंबर 9 ऑगस्ट. 7 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील आदिवासी जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? पर्याय आहे 1 नंबर धुळे, 2 नंबर आहे नंदुरबार, 3 नंबर आहे मालेगाव आणि 4 नंबर आहे गडचिरोली.
तर उत्तर आहे 2 नंबर नंदुरबार. 8 नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी चंद्रपूर जिल्ह्यातील कोणती आदिवासी जमात केंद्र शासनाने अतिमागास जमात म्हणून जाहीर केली? तर पर्याय आहे 1 नंबर कोळम, 2 नंबर आहे माडिया गोंड, 3 नंबर आहे परधान आणि 4 नंबर आहे वरील सर्व. तर उत्तर आहे 2 नंबर माडिया गोंड. 9 नंबरचा प्रश्न आहे, तांडा संस्कृती अद्याप पावतो कोणत्या आदिवासी जमातीमध्ये जतन केली गेली आहे? तर पर्याय आहे 1 नंबर बंजारा, 2 नंबर आहे वंजारी, 3 नंबर आहे भिल्ल आणि 4 नंबर आहे वारी. तर उत्तर आहे 1 नंबर बंजारा. 10 नंबरचा प्रश्न आहे, गोमित, पारधी, भिल्ल या अनुसूचित जमाती खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आढळतात? पर्याय आहे 1 अकोला, 2 बुलढाणा, 3 धुळे आणि 4 आहे ठाणे. तर उत्तर आहे 3 नंबर धुळे. 11 नंबरचा प्रश्न आहे, कोकणात कोणत्या प्रकारच्या वस्तीचे प्राबल्य आहे? पर्याय आहे 1 नंबर विखुरलेल्या, 2 नंबर केंद्रित, 3 नंबर अपखंडित आणि 4 नंबर आहे संयुक्त. तर या प्रश्नाचे उत्तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.